नेमकी काय कला आहे या माणसामध्ये, नेमकी काय जादू आहे या माणसामध्ये? मित्रांनो, आपण बोलतोय जसप्रीत बुमराविषयी. नेमकी काय जादू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जसप्रीत बुमराह एकेकाळी सचिन तेंडुलकरला क्रिकेटचा देव मानले जाते. क्रिकेटचा भगवान सचिन तेंडुलकरला मानले जाते. सचिन तेंडुलकरने शंभर शतकांचा विक्रम केला आहे. तो जगातील सर्वोत्कृष्ट बॅट्समन आहे. परंतु जसप्रीत बुमराहला आपण जगातील सर्वोत्कृष्ट बॉलर म्हणून ओळखले गेले तर काही अडचण नाही. विराट कोहलीसुद्धा म्हणला, जगातील आठवा अजुबा म्हणजे जसप्रीत बुमराह आहे. तो कोणत्या पद्धतीने मॅच फिरवेल हे सांगता येत नाही. आता फायनलच आपण पाहिले तर जेव्हा साऊथ आफ्रिकेला तीस बॉलामध्ये बत्तीस धावा बनवायच्या होत्या, त्यावेळेस जसप्रीत बुमराह बॉलिंगला आला आणि फक्त चार धावा चार धावा दिल्या. नंतर साऊथ आफ्रिकेला अठरा बॉलामध्ये बावीस धावा बनवायच्या होत्या, तेव्हा फक्त दोन रन्स साऊथ आफ्रिकेला बनवू दिल्या. यावर्षी वर्ल्ड कपमध्ये त्याने एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर बॉल टाकले आणि फक्त एकशे चौदा रन्स काढू दिल्या. चार पॉईंट सात सत्तरच्या इकॉनॉमी रेटने हे धावा फलंदाजांनी त्याला बनवले आहेत. तर एकीकडे बॉलर्स खूप मार खाताना आपल्याला दिसत आहेत. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दहाच्या इकॉनॉमी रेटने, पंधराच्या इकॉनॉमी रेटने I P एलमध्ये सुद्धा बॉलर्स मार खात होते. परंतु I P एलमध्ये सुद्धा जसप्रीत बुमराह पाच सहा इकॉनॉमी रेटने बॉलिंग करतो आणि शेवटच्या षटकात तर बोलूच नका, तो खेळाडूंना खेळूच देत नाही. एकेकाळी इंग्लंडला शेवटच्या षटकामध्ये फक्त चार धावा बनवायच्या होत्या. जॉस बटलर आणि मोईन अली बॅटिंग करत होते, परंतु त्या धावासुद्धा जसप्रीत बुमराह बनवू दिल्या नाहीत. नेमकी काय कला आहे जसप्रीत बुमराहमध्ये हे आपणास अजून माहीत झाले नाही. तो यॉर्कर किंग आहे. गेलेली मॅच तो कशी फिरवतो याच्यावर सर्वांचे लक्ष असते, सर्वांच्या नजरा असतात. जसप्रीत बुमराहला खरंच बॉलिंगचा किंग, जगातील सर्वोत्कृष्ट बॉलर म्हटले तर वावगे जाणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, जसप्रीत बुमराह जगातील सर्वोत्कृष्ट बॉलर, सर्व पिढीमध्ये सर्वोत्कृष्ट बॉलर आहे का? एकेकाळी खूप बॉलर्स होऊन गेले वेस्ट इंडिजचे, परंतु जसप्रीत बुमराहसारखी धार I P एलमध्ये आता खेळाडू खूप मारतात, बॅट्समन डॉमिनेट करतात बॉलर्सना. दहा पंधराच्या इकॉनॉमी रेटने बॅटिंग करतात. दोनशे साठ दोनशे हा स्कोर तर आता होतोच होतो, परंतु तेथेसुद्धा जसप्रीत बुमराह पाच सहा इकॉनॉमी रेटच्या वरती बॅट्समनला मारू देत नाही. नेमकी काय कला आहे या माणसात? तर मित्रांनो, जसप्रीत बुमराह जगातील सर्वोत्कृष्ट गोलंदाज आहे का? आपणास काय वाटतं हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत होतो. आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा. मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करतो. Thank you. Jai Maharashtra.